तर गाईज, मी आजचा व्हिडिओ इथूनच सुरू करते. आज आमच्या घरी आहे इडलीचा प्रोग्राम, म्हणजे माझ्या सगळ्या आत्या आल्या आहेत रक्षाबंधनसाठी. तर मी असा विचार केला की मी तुम्हाला सगळंच दाखवते. तर रक्षाबंधन आम्ही कशी सेलिब्रेट करतो, परत दिवसभर आम्ही काय काय करतो ते सगळं दाखवते. तर आजचा व्हिडिओ मी इथूनच चालू करते. तर हे बघा, मी इडलीचा कुकर लावला आहे. आता इडलीचा कुकर गॅसवर ठेवते. बाकी सगळं झालंय, म्हणजे सांबार झालंय, चटणी झाली आहे.
मी आतापर्यंत नाही खाल्लं. मी फक्त संध्याकाळी दूध
आता इडलीचा कुकर लावून देते फक्त. एक ऑलरेडी लावलेला आहे आणि हा दुसरा. आमचं झाल्यात तशा अर्ध्या इडल्या, म्हणजे तिथे काढले आहेत. एक कुकर झालाय पहिला, आता हा दुसरा कुकर. ॲक्च्युली मी विसरले होते की मला व्हिडिओ काढायचा आहे, आता लक्षात आलं, त्यामुळे इथूनच चालू केला आहे. तर आता या इडल्या झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते इडली कशी झाली आहे. आणि काढल्या आता मगाशी. हे बघा, अशी मऊ मऊ इडली झाली आहे. तर हे बघा, आता ताट रेडी झालं आहे, इडल्या, सांबर, चटणी. तर आम्ही हा मेनू केला आहे आणि ताटं सगळे रेडी करून मी आता सगळ्यांना वाढते.
वाटा पटकन.
सगळं दाखवा चू.
मी तर काही तर वेगळाच खातो.
तर काही आता आमच्या घरी रक्षाबंधन म्हणजे आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. आता खूप गडबड आहे, म्हणजे हॉलमध्ये ना, मी त्यासाठी बाहेर आले व्हिडिओ काढायला, कारण की खूप आवाज आहे, खूप गडबड आहे. तर मी तुम्हाला आतमध्ये दाखवते हा, सगळे कसे नटले ते.
सेव केलाय बिट्टूनी सेव केलाय.
तर काही हे सगळे फोटो काढते ते आणि म्हणजे राखी राहिली बाजूला आणि फोटोशूट चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवत आहे बघा, फोटोशूट चालू आहे. बरं ठीक आहे, मी तुम्हाला दाखवते
काय चाललंय.
पूर्ण आणणार पण निदान पहिला मजला तर होईल ना कामान काम.
तू.
ते नाही आणू शकत. मस्तीने एका ठिकाणी राहतात.
डाव्या डोळ्यावर बटण.
आली का? आली, म्हणून तर गाणं लावले.
जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या वनात.
सिद्ध्याची बायको सर.
धक्का लावून बिट्टू चुकू धक्का लावून ती पोरगं.
डाव्या डोळ्यावर बट ढळली, जशी मावळत्या उन्हात
फोटो आल्या.
ते ऐकायचंय आपल्याला असं.
वनात. इसे समझो ना, इसे समझो ना रेशम की
आताच भाऊजी मला थोडस म्हणायचं, गपचूप बसायचं.
मतलब है प्यार.
मायडीला पण सुट्टे पैसे नाही येत आता.
मेरे राखी का मतलब है प्यार.
मायडी.
आली.
हा, जय बघा, जय श्रीराम.
जय श्रीराम.
देऊन टाका भाऊजी. हा, दिले तर आता शांत बस जराशी.
गाण्यासाठी, गाण्यासाठी आहे.
रुपये एका गाण्याला, 2.5 रुपये एका गाण्याला.
बघ किती किती मोठं आहे.
काय तुमच्या पाकिटातले सगळे पैसे संपत्ती एवढे म्हणते काय तर.
दोन एक्स्ट्रा पण आणल्यात ग.
ए,
बरे आहे, तर ताट धर, मला राखी काढून काढून दे धर.
तू राहिली नाही, तू बांध आता. ही ही एक्स्ट्राचीच आहे.
चार चार फोटो काढा. समजा
कलियुग, कलियुग असंच आहे कलियुग.
हा, इकडं बांध, इकडं.
तुमच्याकडे कशाला?
तीन वेळेस. हा, ठीक आहे.
राखी बांधायची.
दे एक नोट. हा, हे दोघीला हे दे.
गाणं घालू काय?
आता पोटात डोकं पोटात गेलं.
हा, मग जा की माझा हात.
सकाळी सकाळी
थोडं वा थोडं. आपण मी वंचिवर पाहिजे तर तो काय करणार?
सगळे पेढे त्याला चारले अगं तुम्ही.
तर गाईज, अशी होती आमची रक्षाबंधन आणि अशी सेलिब्रेट केली आम्ही रक्षाबंधन. तर खूप मज्जा आली आणि दिवसभर पूर्ण आम्ही एन्जॉयच केलं आहे. तर याचा सेकंड पार्ट पण येणार आहे आणि तोही मी लवकरच टाकेन. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुम्हाला कसे वाटत आहेत व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि सेकंड पार्ट पण मी लवकरच टाकेल, तोही बघा.